sangamner तालुक्यातील पिंपरणे येथे सकाळी सात वाजेच्या सुमारास आश्वी sangamner मुक्कामी असणाऱ्या लालपरीचा अपघात झालाय. पिंपरणे गावाजवळ ही बस आली असता स्मशानभूमीलगत असणाऱ्या ट्रान्सफॉर्मरजवळ अचानकपणे बस रस्त्याच्या कडेला पलटी झाली. सुदैवाने या अपघातामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही. लागूनच असलेल्या महावितरणच्या ट्रान्सफॉर्मरला जर ही बस आदळली असती तर निश्चितच मोठा अनर्थ या अपघातामध्ये घडला असता. या बसमधून शाळा कॉलेजसाठी जाणारे पंधराहून अधिक विद्यार्थी प्रवास करत होते. ही बस संगमनेरकडे जात असताना हा प्रकार घडलाय. सदर बस चालकाला याबाबत माहिती विचारली असता हा प्रकार कसा घडला याबाबत बस चालकाच्याही काही लक्षात आलं नाही. बस पलटी झाली, मात्र हा अपघात घडताच परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी येऊन मदत कार्य केलंय. या बसमधील जखमींना तात्काळ बाहेर काढून त्यांना sangamner येथील रुग्णालयामध्ये उपचारासाठी पाठवण्यात आलं. sangamner तालुक्यातील पिंपरणे या गावी सकाळी सात वाजेच्या सुमारास sangamner डेपोच्या बसला अपघात झालाय. ही बस अचानक ट्रान्सफॉर्मरच्या जवळ जाऊन पलटी झाली आहे. सुदैवाने यातील मोठा अनर्थ आणि जीवितहानी मात्र टळली आहे.